मला थोडा थोडा येऊन राहिला. महादेव जानकर म्हणतं त्याच्यातला थोडा थोडा अनुभव आम्हाला पण येत आहे. त्यांना सोबत घ्यायचं, ठेचून काढायचं.
असं कुठपर्यंत चालू राहील हे?
जिथपर्यंत चलती आहे तेपर्यंत.
तर तुम्ही बच्चूभाऊ एक म्हणजे स्पष्ट भूमिकेसाठी ओळखले जात आहे. म्हणजे भाजप जर असं करत असेल मित्रपक्षासंदर्भात तर बच्चू कडूंची भूमिका पुढच्या काळात काय राहू?
ते कसं आहे, सांगा लागत नाही ना, कुछ छत्रपती भी नीती रखना पडतं.
बरं भाऊ, एक असं होतं की उद्धव ठाकरेंसोबतही राहिले, आता भाजपचाही तुम्हाला अनुभव येत आहे. उद्धव ठाकरे चांगले होते की भाजप चांगले होते?
शिंदे साहेब चांगले आहे.
शिंदे साहेब. बरं एक भाऊ आणखी की अमरावती लोकसभा मतदारसंघावर तुम्ही दावा केला होता, तुमचा उमेदवार ठरलेला आहे का?
ठरवत आहोत.
नवनीत राणाला पक्षात किंवा पक्षाकडून हे मिळेल मध्य
आमच्याकडे 5-6 उमेदवार आहे, त्याच्यापैकी एक ठरवू.
नाही, नवनीत राणांनी ऐन वेळेवर जर तुमच्याकडून लढायची जर तयारी दाखवली तर प्रहारचं तिकीट द्याल का त्यांना?
कार्यकर्त्याला विचारून सांगू ना.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.